नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भाजपला ठाकरेकडून मोठं खिंडार. या महानगरपालिकेतील तीस ते पस्तीस नगरसेवक मातोश्रीवर दाखल होणार. जंगी प्रवेश नेमकं झाले काय ते आपण सविस्तर बघूया. गेल्या आठवड्यात खासदार उन्मेष पाटील यांनी मातोश्रीवर आपल्या हजारो समर्थकांसहित प्रवेश केला. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात त्यांनी जो जोर बैठकांचा सपाटा चालू ठेवला होता. त्यातच महानगरपालिकेतील तीस नगरसेवकांची बैठक त्यांनी घेतली. त्यामध्ये तीस ते पस्तीस नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात येण्यास राजी झाले असून येणारी लोकसभा निवडणूक असेल किंवा येणाऱ्या विधानसभा आणि त्यानंतर महानगरपालिका निवडणुकामध्ये ठाकरेंचा भगवा फडकणार अस असं त्यांनी ग्वाही दिली. यावर जळगाव जिल्ह्यातील खासदारानंतर आता तीस नगरसेवक सुद्धा ठाकरेंच्या गळाला लागल्याने भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे चिंतेत पडले आहेत. त्यांनी लगेच नगरसेवकांची बैठक लावली व त्यामध्ये दम दिला. परंतु उन्मेष पाटील यांनी अगोदरच नगरसेवकांची सगळी यादी तयार करून मातोश्रीवर लवकरच त्यांचा प्रवेश होणार असल्याची महत्त्वाची माहिती दिली. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये जळगाव जिल्ह्यात ठाकरेंचा भगवा फडकणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते बातमीविषयी आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.